मित्रांनो, तुम्ही हनुमान चालीसा किती वेळा ऐकली किंवा म्हटली असेल? कदाचित रोज सकाळी मंदिरात, संध्याकाळी आरतीवेळी किंवा काही जणांनी परीक्षा, नोकरी, आरोग्याच्या अडचणींमध्ये. पण आपण कधी विचार केला आहे का, या 40 ओव्यांमध्ये फक्त भक्ती नाही, तर जीवन, कार्य आणि नेतृत्वाचे अद्भुत सूत्र दडलेले आहेत. हनुमान चालीसा हे केवळ आध्यात्मिक काव्य नाही, ते एक नेतृत्व मार्गदर्शक आहे. ते आपल्याला शिकवते कसे शून्यातून शक्ती निर्माण करावी, संकटात उभे राहावे आणि इतरांना प्रेरित करावे. गोस्वामी तुलसीदासजींनी 16व्या शतकात लिहिलेली ही रचना आजही लाखो लोकांना मानसिक स्थैर्य, धैर्य आणि सकारात्मक दृष्टी देते. तेव्हा हे युग होते शौर्य, निष्ठा, वचनपालन आणि सेवाभाव यांना सर्वोच्च स्थान. आणि आजचे युग आहे स्पर्धा, वेगवान तंत्रज्ञान, बदलणारी मूल्य आणि सततचं दडपण. पण नेतृत्वाच्या मूळ तत्वांमध्ये फरक नाही, मग ते रामायणातील रणांगण असो किंवा आजचे कॉर्पोरेट बोर्डरूम.
श्री गुरु चरण सरोज रज, निजमन मुकुर सुधारी. याचा नेतृत्व मूल्य आहे गुरुवर श्रद्धा आणि त्यांच्याकडून मिळालेल्या ज्ञानाने मन शुद्ध करणे. नेतृत्वाची पहिली पायरी म्हणजे मार्गदर्शन स्वीकारणे. स्वतःला परिपूर्ण समजणारा नेता कधीच वाढत नाही. आधुनिक संदर्भ. आजच्या कॉर्पोरेट जगात हे एक मेंटॉरशिपचे तत्व आहे. एक सीईओ देखील सल्लागार घेतो, कोचिंग घेतो, कारण दृष्टिकोन ताजातवाना राहावा. टीम लीडरने आपल्या लोकांना तुमच्याकडे माझा अनुभव आहे असे सांगितले पाहिजे आणि स्वतःलाही सतत शिकण्याची तयारी ठेवली पाहिजे. बरनउँ रघुवर बिमल जसु जो दायक फलचारी. याचा नेतृत्व मूल्य आहे धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थांचा संतुलित विकास. नेता केवळ नफा कमविणारा नसून नैतिकता, लोककल्याण आणि दीर्घकालीन उद्दिष्टे सांभाळणारा असावा. आधुनिक संदर्भ. आजच्या कॉर्पोरेट जगात हे मेंटॉरशिपचे तत्व आहे. एक सीईओ देखील सल्लागार घेतो, कोचिंग घेतो, कारण दृष्टिकोन ताजातवाना राहावा. टीम लीडरने आपल्या लोकांना तुमच्याकडे माझा अनुभव आहे असे सांगितले पाहिजे आणि स्वतःलाही सतत शिकण्याची तयारी ठेवली पाहिजे.
बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवनकुमार. याचा नेतृत्व मूल्य आहे नम्रता, आपल्या मर्यादा ओळखणे. खरा नेता स्वतःला सर्वज्ञानी मानत नाही. तो गरजेप्रमाणे मदत मागतो. आधुनिक संदर्भ. आजच्या तंत्रज्ञानाच्या जगात ज्ञान सतत बदलत असते. जर लीडरला वाटले, मला सगळे माहीत आहे, तर तो मागे पडतो. नव्या कल्पना स्वीकारणे, तज्ज्ञांचे सल्ले घेणे हेच आधुनिक नेतृत्व आहे. बलबुद्धी विद्या देहु मोही हरहु कलेस बिकार. याचा नेतृत्व मूल्य आहे तीन स्तंभ. बल म्हणजे शारीरिक व मानसिक ताकद, बुद्धी म्हणजे योग्य निर्णय क्षमता आणि विद्या म्हणजे ज्ञान. संकटाच्या वेळी भावनिक संतुलन राखणे ही खरी ताकद आहे. आधुनिक संदर्भ. नेता कितीही हुशार असला तरी ताण, दबाव आणि स्पर्धेत स्थिर राहणे आवश्यक आहे. लवचिक मानसिकता आणि योग्य निर्णय हीच स्पर्धेतली जिंकण्याची किल्ली आहे. जय हनुमान ज्ञानगुण सागर, जय कपीस तिहुलोक उजागर. याचा नेतृत्व मूल्य आहे ज्ञान आणि गुणांचा संगम. फक्त बुद्धिमत्ता पुरेशी नाही, त्याला विनम्रता, निष्ठा आणि सेवाभावाची जोड हवी. आधुनिक संदर्भ. जागतिक नेतृत्वात लोक तुमच्या तांत्रिक कौशल्यापेक्षा तुमच्या मानवी गुणांना जास्त महत्त्व देतात. नेटवर्किंग, संवाद कौशल्य आणि नैतिकता यामुळेच नेता खऱ्या अर्थाने उजागर होतो.
रामदूत अतुलित बलधामा, अंजनीपुत्र पवनसुतनामा. हनुमानाचे ओळखचिन्ह रामदूत. खरा नेता स्वतःसाठी नाही, तर एका मोठ्या उद्दिष्टासाठी काम करतो. अतुलित बल म्हणजे केवळ शारीरिक नाही, तर ध्येयासाठी असलेली मानसिक आणि भावनिक शक्ती. आधुनिक संदर्भ. एखादा प्रोजेक्ट मॅनेजर किंवा सीईओ जर फक्त वैयक्तिक यशावर लक्ष केंद्रित करेल, तर टीम तुटते. पण जेव्हा नेता सांगतो, आपण एका मोठ्या मिशनचा भाग आहोत, तेव्हा टीम प्रेरित होते. उदाहरण, स्पेसएक्सचे मिशन मेक लाईफ मल्टीप्लॅनेटरी म्हणजे फक्त रॉकेट बनवणे नाही, तर मानवजातीचे भविष्य घडवणे. महावीर विक्रम बजरंगी, कुमती निवार सुमती के संगी. नेतृत्व मूल्य: ताकद आणि सद्विचार यांचे संतुलन. हनुमान केवळ शौर्यवान नव्हते, तर इतरांना चांगले विचार देणारे मित्र होते. आधुनिक संदर्भ. लीडरने टॉक्सिक थिंकिंग रोखून पॉझिटिव्ह थिंकिंग वाढवायला हवे. टीममध्ये जर नकारात्मक चर्चा वाढली, तर मनोबल कमी होते. उदाहरण, महात्मा गांधी. त्यांनी लोकांना हिंसेऐवजी अहिंसेच्या विचाराकडे नेले.
कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचितकेसा. नेतृत्व मूल्य: सुसज्ज, आत्मविश्वासी आणि प्रेझेंटेबल राहणे. बाह्य रूप हे नेतृत्वाचा एक भाग आहे. ते आत्मविश्वास वाढवते. आधुनिक संदर्भ: आजच्या युगात पर्सनल ब्रँडिंग महत्त्वाचे आहे. आपले पोशाख, बोलण्याची शैली, शरीरभाषा हे सर्व टीम आणि ग्राहकांवर प्रभाव टाकतात. उदाहरण, स्टीव्ह जॉब्स चा ब्लॅक टर्टलनेक. साधेपणातही ब्रँडिंग. हात वज्र औ ध्वज बिराजे, कांधे मुंज जनेऊ साजे. नेतृत्व मूल्य: वज्र म्हणजे ताकद, निर्णय क्षमता. ध्वज म्हणजे ध्येयाचे प्रतीक. जनेऊ म्हणजे नीतिमत्ता आणि वचनपालन. नेता शक्ती, उद्दिष्ट आणि मूल्य या तिघांचा संगम असावा. आधुनिक संदर्भ: कॉर्पोरेट जगात विजन, एक्झिक्युशन आणि एथिक्स हे तिन्ही आवश्यक आहेत. उदाहरण, टाटा समूह, नफा आणि नैतिकतेचे संतुलन. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. नेतृत्व मूल्य: शंकर सुवन म्हणजे संयम आणि स्थिर बुद्धी. तेज प्रताप म्हणजे नेतृत्वाचा प्रभाव. खरा नेता शांत असतो, पण त्याची उपस्थिती आदर निर्माण करते. आधुनिक काळात लाऊड लीडरशिपपेक्षा इम्पॅक्टफुल लीडरशिप जास्त टिकते. उदाहरण, रतन टाटा, शांत स्वभाव पण मोठा प्रभाव.
विद्यावान गुणी अतिचातुर, रामकाज करिबेकु आतुर. नेतृत्व मूल्य: ज्ञान, गुण आणि कार्यात तत्परता. नेता विलंब न करता संधी पकडतो. आधुनिक संदर्भ: प्रोॲक्टिव्ह लीडरशिप, जेव्हा परिस्थिती बिघडण्याआधी नेता कृती करतो. उदाहरण, कोविड काळात काही कंपन्यांनी लगेच रिमोट वर्क पॉलिसी लागू केली. प्रभुचरित्र सुनिबेकु रसिया, राम लखन सीता मन बसिया. नेतृत्व मूल्य: उद्दिष्टाशी एकरूप होणे. नेता सतत प्रेरणास्त्रोताशी जोडलेला राहतो. आधुनिक संदर्भ: विजन अलाइनमेंट, टीम आणि लीडर दोघंही संस्थेच्या उद्दिष्टाशी भावनिकरित्या जोडलेले असणे. उदाहरण, Google, organize the world's information हे सर्वांच्या मनात. सूक्ष्म रूपधरी सियही दिखावा, विकट रूपधरी लंक जरावा. नेतृत्व मूल्य: परिस्थितीनुसार आपली भूमिका बदलण्याची क्षमता. कधी सौम्य, कधी कठोर, पण उद्दिष्ट एकच. आधुनिक संदर्भ: अडॅप्टिव्ह लीडरशिप, जेव्हा बाजार, टीम, तंत्रज्ञान बदलले की नेतृत्व शैली बदलणे. उदाहरण, मायक्रोसॉफ्टचे सत्य नडेला, आक्रमक धोरणातून एम्पथेटिक लीडरशिपकडे वळले. भीमरूपधरी असुर संहारे, रामचंद्र के काज संवारे. नेतृत्व मूल्य: जेव्हा संकट मोठे असेल तेव्हा धाडसी कृती करणे. आधुनिक संदर्भ: क्रायसिस लीडरशिप, जेव्हा आर्थिक मंदी, सायबर अटॅक किंवा स्पर्धात्मक धक्क्यात धैर्याने उभे राहणे. उदाहरण, 2008मध्ये IBMने संकटात नवे इनोव्हेशन सुरू केले.
लाय संजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हरषि उर लाये. नेतृत्व मूल्य: संकटात योग्य उपाय शोधून टीम मेंबरचे जीवन वाचवणे, शाब्दिक आणि भावनिक दोन्ही अर्थांनी. आधुनिक संदर्भ: एम्पथेटिक लीडरशिप. जेव्हा टीममधील एखाद्याला अडचण येते, तेव्हा नेता वैयक्तिक मदत करतो. उदाहरण, काही कंपन्यांनी महामारीत कर्मचाऱ्यांच्या आरोग्य खर्चाची जबाबदारी घेतली. रघुपती किन्ही बहुत बडाई, तुम मम प्रिय भरतहि समभाई. नेतृत्व मूल्य: प्रशंसा आणि मान्यता देण्याची वृत्ती. नेता टीमच्या यशाची दखल घेतो, त्यांना सार्वजनिक सन्मान देतो. आधुनिक संदर्भ: रेकग्निशन कल्चर. जेव्हा टीमचे श्रेय खुलेपणाने दिले जाते, तेव्हा विश्वास आणि निष्ठा वाढते. उदाहरण, गुगलमध्ये पियर बोनस, सहकाऱ्यांनी एकमेकांना दिलेले मान्यतापत्र. सहस्र बदन तुमरो जस गावे, अस कही श्रीपती कंठ लगावे. नेतृत्व मूल्य: नेता आणि टीममध्ये भावनिक बंध. केवळ करारनामा नव्हे, तर आपुलकीचे नाते. आधुनिक संदर्भ: इमोशनल इंटेलिजन्स. जो लीडर जो भावनिक संबंध निर्माण करतो, तो दीर्घकाळ टिकणारा असतो. उदाहरण, स्टारबक्सचे सीईओ हॉवर्ड शुल्झ, कर्मचाऱ्यांशी वैयक्तिक नाते.
हनुमान चालीसा आणि नेतृत्वाचा संबंध. हनुमान चालीसा ही केवळ भक्तिगीत नसून ती व्यक्तिमत्व विकास, शौर्य, निष्ठा, सेवा, संघटन कौशल्य आणि निर्णयक्षमता यांचा संपूर्ण पाठ आहे. नेतेपण म्हणजे केवळ आदेश देणे नाही, ते म्हणजे प्रेरणा देणे, मार्गदर्शन करणे, ध्येयावर ठाम राहणे आणि संकटातही मनोबल उंचावणे. हनुमानजींचे जीवन हेच उदाहरण. हनुमान चालीसा आपल्याला शिकवते की नेते शक्ती आणि नम्रता यांचा समतोल साधतात. आधुनिक दिवसातील नेतृत्व संदर्भ. कॉर्पोरेट जगातील प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये हनुमानजींसारखी दूरदृष्टी, शिस्त, वेगवान अंमलबजावणी आवश्यक आहे. स्टार्टअप किंवा सामाजिक चळवळीमध्ये संकटात मार्ग शोधण्याची क्षमता महत्त्वाची, जशी संजीवनी शोधताना हनुमानजींनी केली. सोशल मीडिया, तंत्रज्ञान, जागतिकीकरणाच्या युगात लीडरशिप ब्रँडिंग म्हणजेच प्रेरणादायी प्रतिमा कायम ठेवणे. कार्यस्थळावर निष्ठा आणि विश्वास निर्माण करणे हे राम हनुमान नात्यातून शिकण्यासारखे आहे. हनुमान चालीसा केवळ आध्यात्मिक ग्रंथ नसून प्रॅक्टिकल लीडरशिप मॅन्युअल आहे. आजचा नेता जर हनुमानजींच्या चार गुणांचा अंगीकार करेल, ज्ञान, धैर्य, निष्ठा, सेवाभाव, तर तो कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकतो. हनुमान चालीसावर आधारित नेतृत्व मानसिकतेचे फायदे: अडचणींवर मात करण्याची क्षमता, कार्यसंघाला प्रेरित ठेवणे, धैर्य आणि संयमाचा समतोल वापर, संकटातही निर्णय क्षमता टिकवणे, इतरांचे कल्याण डोळ्यासमोर ठेवणे. डिजिटल युगातील गतिमान निर्णय प्रक्रिया, जागतिक टीम मॅनेजमेंटमध्ये विनम्रता आणि स्पष्ट संवाद, सोशल मीडियाच्या जगात प्रामाणिकपणाची जपणूक, स्टार्टअप संस्कृतीतील निष्ठा आणि साहस, सेवाभावातून ब्रँड बिल्डिंग.
हनुमान चालिसाचा भावार्थ, नेतृत्वाची आंतरिक ऊर्जा, वैयक्तिक आणि संघटनात्मक जीवनातील अनुप्रयोग. आजच्या लीडरला हनुमानासारखी बुद्धी, बल आणि भक्ती का आवश्यक आहे? अढळ आत्मविश्वास, संकट कोणतेही असो, निर्णयात डळमळ नाही. धैर्यपूर्ण कृती, भीतीपेक्षा कृती मोठी. टीम वर्क व सहकार्य. रामभक्त हनुमानजींची संपूर्ण वाटचाल ही टीम गोल साध्य करण्यासाठी होती. सेवाभाव, अहंकाराशिवाय कार्य करणे. नम्रता आणि सामर्थ्याचं संतुलन, शक्ती असूनही नम्रता राखणे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Reinvent Yourself, Unconceal the Leader Within. हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे प्रेरणादायी व्हिडिओ तुम्ही चुकवणार नाही. लक्षात ठेवा, नेतृत्व घडतं, ते घडवलं जातं आणि ते सतत सुधारणं हाच खरा प्रवास आहे. पुढील व्हिडिओत भेटू, तोपर्यंत स्वतःला घडवत रहा आणि